सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मराठवाड्याचा पाणी प्रश्न पेटला असून नांदूर मध्यमेश्वर धरणामध्ये जलसमाधीसाठी जात असलेल्या वैजापूर आणि गंगापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना येवल्याच्या वेशीवर अडवण्यात आलंय. दिनांक 3 मे पासून वैजापूर येथील पाटबंधारे कार्यालयाच्या समोर वैजापूर तालुक्यातील आणि गंगापूर तालुक्यातील एकूण 102 गावातील शेतकरी हे उपोषणासाठी बसले होते. 11 TMC पाणी आरक्षित असून सुद्धा नांदूर मध्यमेश्वर पाटबंधारे विभागाकडून हे पाणी सोडण्यात न आल्यामुळे उपोषण सुरू होतं. या उपोषणाची दखल न घेतल्यामुळे सर्वच उपोषणकर्ते नांदूर मध्यमेश्वरच्या कालव्यात आज जलसमाधी घेण्यासाठी शेकडोंच्या संख्येने जात असताना पोलिसांनी त्यांना गवंडगाव येथील टोलनाक्यावर अडवलंय.
हॅलो, मी लाडगाव तालुका <clears throat> Mandakini Bhavsen Navale, Ladgaon इथून वैजापूर तालुका संभाजीनगर इथून बोलते. आम्हाला जलदूत समितीच्या वतीनं आम्हाला कोणत्या परिस्थितीचं पाणी नाही. आमच्या विहिरींना पाणी राहिलं नाही, जनावरांना पाणी नाही, माणसांना पाणी नाही. आम्ही महिला खूप खूप थकून गेलो लांबून लांबून पाणी आणून.
विलासराव खाली करा.
आम्ही 8 दिवसापासून मोर्चा केला. पहिल्यांदा हंडा अतूट मोर्चा केला, नंतर हंडा मोर्चा केला, नंतर बादली मोर्चा केला. आता आम्ही <clears throat> Nandur मधमेश्वरच्या कार्यावर मोर्चा करण्याचं चाललो.
म्हटलं होतं ऐकत नाही.
तर आम्हाला येवला इथं पोलीस स्टेशनला अडवलं, तर आम्हाला इथं सगळ्यांना बसून ठेवलं. आम्हाला काही पुढे जाऊन दिलं नाही. आम्ही काहीच मागणी करीत नाही, आम्ही पाण्याचीच मागणी करतो. आम्ही महिला खूप तरसून गेलो. आमच्या काल्याला का पाणी सोडित नाही? आमचं 11 TMC पाणी हक्काचं असून आम्हाला का देते नाही? आम्ही प्रशासनाने जागे व्हावा आणि आमची महिलांची एवढीच विनंती आहे का आमच्या तुम्हाला जसे आज तुम्हाला पाणी लागतं तसं आम्हाला पण पाणी लागतं. आमच्या महिलांची तुम्हाला क्यू येऊन आम्हाला पाणी द्यावा. माझे 2 शब्द पुरे.
पोलिसांनी धरून आणले, काय प्रॉब्लेम काय नेमका?
मी पिंपरी गंगापूर तालुका येथील शेतकरी आहे आणि आमचा जो पहिल्यापासून निवेदन जे चालू आहे पाण्याच्या बाबतीमध्ये, या ठिकाणी आम्हाला आधार समितीमार्फत आम्ही जे निवेदन दिलेलं आहे, हंडा मोर्चा काढा, बादली मोर्चा काढा, कोर्ट मोर्चा काढा, आम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रशासनानं साथ दिलेली नाही. आमच्या तिकडं पिकं संपूर्ण वाळून गेले, जनावराला पाणी नाही, पिण्याला पाणी नाही. आम्ही ग्रामपंचायतीचे ठरावसुद्धा सर्व दिलेले आहेत पिण्याच्या पाण्यासाठी, परंतु आमची दखल अजूनपर्यंत तरी कोणी घेतलेली नाही. या ठिकाणी आम्हाला पोलीस स्टेशनला येवल्याला अडवलेलं आहे, तरी आमचं एकच या ठिकाणी महत्त्वाचा विषय राहणार आहे, जोपर्यंत आम्हाला पाणी सोडणार नाही आणि आमच्या पिकासाठी किंवा आम्हाला लेखी देणार नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही. या ठिकाणी सगळं नुकसान झालेलं आहे, त्यामुळं आमचं नुकसान भरपाई कोण करून देणार? या ठिकाणी आमच्या गावांना ह्या पाणी पिण्यासाठी किंवा पाणी येण्यासाठी आम्ही बऱ्याच लोकांनी उद्या मतदानाच्या याच्यावर बहिष्कार टाकलेला आहे, तरी आमचा बहिष्कार जोपर्यंत आम्हाला काही लेखी मिळत नाही तोपर्यंत आमचा बहिष्कार राहणारच आहे. या ठिकाणी जास्त न बोलता आमची एकच विनंती राहणार प्रशासनाला का आम्हाला ताबडतोब पाणी सोडावं, हे आमची नम्राची विनंती आहे.
सर्वांना येवला तालुका पोलीस स्टेशन येथे आणण्यात आलं असून या ठिकाणी तणावपूर्ण परिस्थिती असल्यामुळे जिल्ह्याचा मोठा फौजफाटा या ठिकाणी बोलवण्यात आला होता.
तुम्हाला आज या ठिकाणी येवला पोलिसांनी बंदिस्त केलेलं आहे, कारण काय नेमकं आणि तुम्ही कुठे चालला होता?
आमचा नांदूर स्वतः कॅनल आहे. बऱ्याच दिवसापासून मी आंदोलन करू राहिलो, हंडा मोर्चा केला. बरेच वेळेस आमचा 11 TMC पाणी असताना आम्हाला पाणी दिलं नाही, म्हणून आम्ही बऱ्याच वेळेस हंडा मोर्चा अन्नाच्या नावाखाली आम्ही बऱ्याच वेळेस मोर्चा वगैरे केला, परंतु आम्हाला पाणी मिळालं नाही. म्हणून आम्ही जलसमाधी घेण्यासाठी पिकअपवर गेलो होतो नांदूर शहरच्या. त्याच्यामुळं शासनाने आम्ही अडवलं आणि जर तुम्हाला अडवायचं असेल तर काय अधिकार आहे तुम्हाला आम्हाला अडवायचं? आम्हाला पाणी सोडा. आमची एकच मागणी आहे, जर तुम्ही आम्हाला पाणी सोडलं तर आम्हाला आंदोलन करायची गरज पडणार नाही. आमच्या हक्काचं पाणी होतं. आमचे आज बगीचे वाळू राहिले, ऊसं वाळू राहिले, एवढे पिकं वाळू राहिले, जनावराला पाणी नाही आणि विहिरीला कोरड्या पडल्या आणि आम्हाला पाणी देत नाही तुम्ही, म्हणजे हा आमच्यावर काय अन्याय आहे? आणि लोकशाहीमध्ये असं चालतं का? ज्या भागामध्ये आज माणसं जनावरं मरू राहिले तरी तुम्ही त्या भागाला 11 TMC आमचं असलेलं पाणी जर देत नसाल तर हे नाशिकवाल्यांनी आम्हाला पाणी दिलं पाहिजे, हेच आमचं मागणं आहे. म्हणून आम्ही आंदोलन करतो. आमचं पाणी बाकीच्या ठिकाणी वळवलं, नगर जिल्ह्यामध्ये आज पाणी चालू आहे आणि आमच्या वैजापुराला का ह्या असा तुम्ही भेटी जाता? आमचे पुढारी चांगले नाही म्हणून का आमचं पाणी का तुम्ही पळवलं? आम्हाला पाणी दिलं पाहिजे, हेच आमची एक मागणी आहे. आणि ह्या हिशोबाने आम्हाला एक रोटेशन जर जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही ठाम या भूमिकेवर स्पष्ट उभा आहोत.
आमचं म्हणजे आम्ही आंदोलन करतोय पाण्यासाठी, तर मीडियाने वैजापूर गंगापूर तालुक्यातील सर्व शेतकरी पाण्याच्या प्रश्नासाठी नांदूर मध्यमेश्वर कालवा त्या ठिकाणी जाणार होते. वैजापूर पाटबंधारे विभागाला 3 तारखेपासून संबंधित सर्व शेतकरी गंगापूर वैजापूर तालुक्यातील सर्वांनी निवेदनं दिली, हांडा मोर्चा काढले, बादली मोर्चा काढला. त्याच्यानंतर पाटामध्ये अक्षरशः शेतकऱ्यांनी आंघोळी केलेला आहे, तरी प्रशासनाला कुठली जागा आली नाही. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी वैजापूर असो गंगापूर तालुक्यातील सर्व शेतकरी आज प्रशासनाला निवेदन देऊन <clears throat> Niphad या ठिकाणी कालव्यामध्ये निषेध करण्यासाठी जाणार होते की प्रशासन आमच्याकडे बघत नाही, तरी प्रशासन आमच्याकडे जर निफाड किंवा आता आम्हाला येवला पोलीस स्टेशनमध्ये सर्वांना अडवलेलं आहे. प्रशासन प्रशासनाचं काम करत आहे, पण जे अधिकारी आहे की एका भागाला तुम्ही तुपाशी ठेवताय आणि एका भागाला उपाशी ठेवताय, ही अधिकाऱ्यांची गाडव चूक आहे. वैजापूर तालुक्यासाठी जर 11 TMC पाणी आरक्षित असताना तुम्ही जर सांगताय का 5 TMC पाणी तुमचं राहिलेलं आहे, 6 TMC पाणी तिथले जे प्रशासन असतील त्यांनी ते पाणी स्वतः त्यांच्या मनमर्जीने nashik भाग असेल, त्या सिन्नर MIDC असेल किंवा अधिक कुठल्या MIDC असेल, तिथं त्यांनी ते पाणी स्वतःच्या मनमर्जीप्रमाणे त्याच्यावर आरक्षण टाकलेलं आहे. ते पाणी वैजापूर, गंगापूर तालुका, कोपरगाव तालुका या ठिकाणी पाणी आरक्षित असून हा, आणि जे शेतकऱ्यांच्या हक्काचं पाणी, हे पाणी जर तुम्ही तुमच्या वैयक्तिक हितासाठी जर तिकडं लांबवताय तर तुम्ही मराठवाड्यासाठी म्हणजे अक्षरशः तुम्ही लोकांचं जीव घेण्याचं काम करताय.
हक्काचं पाणी.
आणि जर प्रशासनानं आज जर आमची जर दखल नाही घेतली तर आम्ही निफाड तालुक्यातील जे केटीवेर आहे नांदूर मध्यमेश्वर कालवा, तिथं जलसमाधी आंदोलन करणार आहे.
यामध्ये निफाड, सिन्नर, लासलगाव, नांदगाव येथून पोलीस बंदोबस्त बोलवण्यात आला होता. दरम्यान शेतकरी आपल्या आंदोलनावर ठाम असल्याची माहिती शेतकऱ्यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.
आज तुम्हाला येवला पोलीस स्टेशन इथं आणण्यात आलेलं आहे, नेमकं कारण काय आणि आपण कुठल्या कुठल्या गावचे रहिवासी आहात?
सर, आम्ही सदरील वैजापूर गंगापूर तालुक्यातील शेतकरी असून आम्ही नांदूर मध्यमेश्वर कालव्याखाली असतो. सर, आमचं आंदोलन 3 तारखेपासून रोज चालू आहे. प्रशासन आमची कुठलीही दखल घेत नाही. आम्ही आक्रोश मोर्चा केला, हंडा मोर्चा केला, बादली मोर्चा केला, तरी झोपलेलं प्रशासन हे झोपले म्हणण्यापेक्षा झोपलेल्या व्यक्तीला जागे करता येतं, पण झोपेचं सोंग घेतलेलं हे प्रशासन असून आमची कुठलीही दखल घेत नसल्यामुळे आज आम्ही थेट निफाड येथे चाललो होतो आंदोलनासाठी, तरी येवला पोलीस स्टेशनने आम्हाला मुस्कटदाबी करून येथेच रोखून ठेवलं. या प्रशासनाचा मी तुमच्या माध्यमातून निषेध करतो आणि सांगू इच्छितो प्रशासनाला, जरी आम्हाला इथे रोखलं असेल तरी आम्ही अन्न इथेच अन्न आणि पाणी त्याग करून जोपर्यंत पाणी मिळणार नाही तोपर्यंत इथून जाणार नाही, एवढं मी तुमच्या माध्यमातून सूचित करतो.
जागर जनस्थानसाठी सचिन वखारे.